नमस्कार, the great Indian चॅनलवरती मी शुभांगी आपलं मनापासून स्वागत करते. गरीब दुबळा एक बंधू ग असावा, दिवाळी दसरा एका रातीचा विसावा. जात्यासमोर बसलेली ही बहीण म्हणते, दिवाळीच्या सणाला भावाने आपल्याला न्यावं, आपण माहेरी जावं. पण भावजय गुजर काय म्हणते ते आपण या ओवीतून ऐकूया. भाऊ घेतो चोळी भावजय गुजर डोळ मोडी, त्या चोळीची काय गोडीन शिंपी दादा घाल घडी, दादा घाल घडीन शिंपी दादा घाल घडी. बंधुजी घेतो चोळी भावजय देईना ग दोरा, माझा चांद असताना चांदणी तुझा काय तोरा, तुझा काय तोरा न चांदणी तुझा काय तोरा. बंधुजी घेतो चोळी भावजय गुजर बोलेना, बहिणाबाई म्हणे अस्तुरी पुढे काय चालेना, अस्तुरी पुढे काय चालेना, अस्तुरी पुढे काय चालेना. बंधुजी घेतो चोळी भावजय गुजर खुशालीत, गुजर खुशालीत न तिच्या माहेरी चाल रीत, माहेरी चाल रीत न तिच्या माहेरी चाल रीत. चोळ्या म्हणू चोळ्या माझ्या बासनीवर तेरा, बंधुराज सामने देतो हिशेब ताले वारा, देतो हिशेब ताले वारा न देतो हिशेब ताले वारा. शिंप्याच्या पाला खाली उंच मोलाचा लालवा, उंच मोलाचा लालवा न भाऊ बहिणीचा बोलवा, बाहू बहिणीचा बोलवा, भाऊ बहिणीचा बोलवा. लुगड घेतल साडेसातचा रासता, माझ्या बंधूजीन शब्द टाकीला हसता, शब्द टाकीला हसता, शब्द टाकीला हसता. लुगड घेतल साडेसाताची नामावळ, माझ्या बंधूजीची बाई त्याची घेनावळ. लुगड घेतल गंगा जमुना रसपेटी, बंधुजीन धुंडील पुन सातारा बारामती, पुन सातारा बारामती, पुन सातारा बारामती. लुगड घेतल दोही पदर धारवाडी, बंधू सांगलीच मारवाडीन बंधू सांगलीच मारवाडी. लुगड घेतल दोही पदरी मोती घोस, दोही पदरी मोती घोसन माझ्या बंधूची हाऊस. माझ्या बंधूची हाऊसन माझ्या बंधूची हाऊस. लुगड घेतल घडी कागदाच्या पोटी, बंधूनी बाई धुंडली ग मिरज माझ्यासाठी. मिरज माझ्यासाठी न मिरज माझ्यासाठी. लुगड घेतल बाई रुतत पाटी पोटी, बंधूजी हिंडत बाई बारीक चिरीसाठी. बारीक चिरीसाठी न हिंडत बारीक चिरीसाठी. लुगड घेतल बंधू बघतो दिव्या ज्योती, बंधू बघतो दिव्या ज्योतीन आत जरीच्या काड्या किती. जरीच्या काड्या किती न आत जरीच्या काड्या किती. लुगड घेतल बाई जरीची काडी नाही, बंधूजी बोलीत एवढ्यान झालं नाही. बहिणा एवढ्यान झालं नाही न मला आणिक घेन आई. लुगड घेतल दोन्ही पदार राम सीता, दोन्ही पदार राम सीता न घडी उघडती माझी माता. घडी उघडी ती माता न नेस म्हणी तो माझा पिता. नेस म्हणी तो माझा पिता न नेस म्हणी तो माझा पिता. गरीब दुबळा एक बंधू ग असावा, एक बंधू ग असावा न एक बंधू ग असावा. दिवाळी दसरा एका रातीचा इसावा, रातीचा इसावा न एका रातीचा इसावा. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून छान छान कमेंट करा.